सुंदर दिसण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, मेकअप हे तर आवश्यक आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडे बेसिक असं ज्वेलरीचं कलेक्शन असलं पाहिजे, जे की कुठल्याही आपल्या आउटफिटसोबत मॅच होईल. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या जसे की सहावारी, नऊवारी, टॉप, जीन्स, कुर्तीज अशा खूप साऱ्या कपड्यांनी आपलं वॉर्डरोब हे भरगच्च भरलेलं असते. पण त्याच कपड्यांसोबत आपल्याला अशी काही ज्वेलरी आपल्याजवळ असणे आवश्यक आहे आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं बेसिक ज्वेलरी कलेक्शन की जे आपल्या सगळ्यांजवळ असायलाच हवे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर सुरुवात करूया मोत्याच्या ज्वेलरीपासून.
सर्वात पहिला जो दागिना आहे तो आहे chokar. तर हे मोत्यांपासून बनलेलं chokar आहे. तीन पदरी असे मोती आहेत, मधात एक छोटंसं असं गोल राऊंडेड पेंडॉल आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये अशा प्रकारे झुमके आणि अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचा सिंगल chokar आपण ड्रेसवर, साडीवर, नऊवारी साडीवर, कुठल्याही आउटफिटसोबत मिक्स अँड मॅच करू शकतो.
सेकंड नंबरचा जो दागिना आहे तो पण मोत्याचाच आहे. मोराच्या आकाराचं नाजूक असं एक पेंडंट आहे आणि तीन पदरी मोत्यांचा हा एक हार आहे. आणि पैठणी साडी म्हटलं की त्यावर मोराची, पक्ष्यांची डिझाईन ही असतेच. त्यामुळे मग पैठणी साडीसोबत अशा प्रकारची motyachi jewellery जर आपण वेअर केली तर अतिशय छान लुक तयार होतो. एवढंच काय तर हे छोटंसं पेंडंट असलेला लॉंग मोत्याचा हार आपण ड्रेसवर, कुर्तीजवर कॅरी केला तरीसुद्धा छान दिसते. वेळेवर आपल्याला कुठे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि अशा वेळी आपल्याला जास्त हेवी मेकअपसुद्धा कॅरी करायचा नाही आणि अतिशय बेसिक असं लुक तयार करायचं असेल तर आपण ही ज्वेलरी नक्कीच अशा प्रकारे वेअर करू शकतो. मोत्यांचे दागिने फार पूर्वींपासून वापरात आहे. प्राचीन काळामध्ये पेशव्यांच्या काळात मोठमोठ्या राजघराण्यातील स्त्रिया चिंचपेटी, तन्मणीहार, बाजूबंद यांसारखे मोत्यांपासून बनलेले दागिने वेअर करायच्या आणि म्हणूनच आजही या दागिन्यांना तेवढेच महत्त्व आहे. आपल्याला कुठलाही एखादा ट्रॅडिशनल लुक तयार करायचा असेल तर motyachi jewellery ही आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही ज्वेलरी आपल्याला एकदम रिच लुक प्रोव्हाइड करते. त्यामुळे मग आपल्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये असा एक मोत्याचा सेट असायलाच हवा. मोत्याच्या ज्वेलरीनंतर हा जो नेकलेस आहे यामध्ये असं ब्रॉड पेंडंट आहे. पेंडंटवर अशा प्रकारे फुलांची कोरीव डिझाईन आहे, त्यावर छोटे छोटे कुंदनचे स्टोन आहेत आणि या पेंडंटलाच मॅचिंग असणारे यावरचे इयरिंग आहे, तुम्ही बघू शकता. या नेकलेसला गोल्डचं पॉलिश दिलेलं आहे. साडीवर जर आपल्याला एखादा हेवी लुक क्रिएट करायचा असेल तर हा सेट कॅरी केल्यानंतर आपल्याला दुसरा कोणताही दागिना वेअर करायची गरज भासत नाही. मी एक दिवाळी स्पेशल मेकअप लुक यावर एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी हा सेट वेअर केला होता. जर तुम्ही तो व्हिडिओ चेकआउट केला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही तो व्हिडिओ चेकआउट करू शकता.
त्याचबरोबर यावरचे फक्त सेपरेट इयरिंग आपण वेगवेगळ्या आउटफिटसोबत मिक्स अँड मॅच करून कॅरी करू शकतो.
अशा प्रकारच्या गोल्डन सेटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन्स मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यामधील तुम्ही कुठलाही एखादा जो तुम्हाला आवडेल असा पिक करू शकता.
आताच्या मॉडर्न काळात मोत्यासोबतच अनेक प्रकारच्या क्लासिक फॅन्सी डिझायनर नथ मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
आपले नाक टोचलेले असो किंवा नसो, अनेक ॲडजस्टेबल नथ आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळून जातात.
मोत्याची नथ किंवा कुठलीही नथ हा पारंपरिक दागिना जरी असला तरी तो कोणत्याही काळात खूपच ट्रेंडिंगमध्ये दिसते. नऊवारी साडीसोबतच एखाद्या काठपदराच्या साडीवर आजकाल नवीन फॅशननुसार जीन्स टॉपवरसुद्धा नथ घातली जाते.
पुणेरी नथ, पेशवाई नथ, हिऱ्याची नथ, पाचूची नथ, कारवाई नथ, बानू नथ
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नथ मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही यामधील तुमच्या कलेक्शनमध्ये कोणतीही ॲड करू शकता.
कारण नथ हा दागिना ओल्ड फॅशन झाला असं आपण कधीही म्हणू शकत नाही, कारण तो फार पूर्वीसुद्धा घालायचे आणि आतासुद्धा तो तेवढ्याच ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि आता हा जो नेकलेस आहे हा थोडा चोकर टाईपमधून येतो, थोडा हेवी सेट आहे, पण आपल्या अगदी जवळच्याच कार्यक्रमात म्हणजे कुठलं अगदी जवळचं लग्न वगैरे असेल, रिसेप्शन असेल तर आपण या सेटसोबत एक अतिशय हेवी आणि रिच असा लुक तयार करू शकतो. या सेटवर मधल्या भागाला अतिशय नाजूक अशी स्टोनची डिझाईन आहे आणि काठाला थोडेसे मोठ्या साईजचे स्टोन लावलेले आहे. हा नेकलेस कॅरी केल्यानंतर अतिशय छान दिसते. आणखी एक विशेष म्हणजे या सेटवरचे इयरिंग आपण सेपरेटली कॅरी केले तरीसुद्धा अतिशय छान दिसते. आणि जर आपल्याकडे एखादा असा हेवी सेट असेल तर आपण त्यावरचे इयरिंग हे सेपरेटली कॅरी करू शकतो. त्यावरचा नेकलेस आपण वेगळा कुठल्या तरी आउटफिटसोबत मिक्स अँड मॅच करू शकतो. तो त्यावरची बिंदी आपण वेगळी कुठल्याही ड्रेसवर, कुर्तीजवर कॅरी करू शकतो. त्यामुळे आपला वेळ वाचतो आणि प्रत्येकच आउटफिटवर आपल्याला सेपरेट ज्वेलरी घ्यायची गरज भासत नाही. म्हणून ॲटलिस्ट एक तरी सेट आपल्याकडे असा स्टोनमधून, कुंदनमधून असायलाच हवा. त्यानंतर आता हा जो नंबर फोरचा जो सेट आहे हा सिल्वर कलरमधून आहे. हा अतिशय नाजूक अशी याची डिझाईन आहे. हा माझा सर्वात आवडीचा सेट आहे. हा सेट ब्लॅक आणि सिल्वर कलरमध्ये असल्यामुळे आपण हा ब्लॅक कलरच्या आउटफिटसोबत कॅरी करू शकतो. विशेषतः जीन्सवर, कुर्तीजवर हा सेट छान दिसते. हा सेट थोडासा लॉंग आहे, एकदम गळ्याला चिपकून असा नाही, त्यामुळे अतिशय छान दिसते. यावरची डिझाईनसुद्धा छान आहे. एक इंडो वेस्टर्न लुक करण्यासाठी अशा प्रकारचा सेट आपल्याकडे आवश्यक आहे. त्याचबरोबर याचे जे इयरिंग आहे हे देखील सिल्वर आणि ब्लॅक कलरमध्येच आहे. त्याचबरोबर मी हा सेट अनेकदा साडीवर सुद्धा कॅरी केलेला आहे. मार्केटमध्ये इंडो वेस्टर्न लुक तयार करण्यासाठी किंवा जीन्सवर, कुर्तीजवर कुठलीही ज्वेलरी आपल्याला घालायची असेल तर त्यासाठी ऑक्सिडाईज ज्वेलरी, वेग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी अवेलेबल आहेत. आणि आता अलीकडच्या काळात अशा प्रकारचे लॉंग इलॉंगेटेड इयरिंग आपल्याला पाहायला मिळतात. या इयरिंगवर कुंदनची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारचे इयरिंग जर आपल्याकडे असले तर हे इयरिंग वेअर केल्यानंतर आपल्याला आणखी काही गळ्यात दुसरं घालायची गरज नाही. गळ्यात एखादी सिंपल चेन वगैरे घातली किंवा नाही घातली तरी चालेल, या इयरिंगसोबतच आपला लुक परफेक्ट होतो. हे इयरिंग आपल्या कुठल्याही
वर्कच्या साडीवर, ऑर्गॅन्झा साडीवर मॅच होतात. त्याचबरोबर ड्रेससोबतसुद्धा आपण हे इयरिंग कॅरी करू शकतो. या इयरिंगसोबतचा एक शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला होता, तुम्ही तो नक्कीच चेकआउट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोनमध्ये, कलरमध्ये हे इयरिंग मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या इयरिंगबाबत आणखी एक विशेष म्हणजे हे इयरिंग ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतील आणि विशेष म्हणजे याची प्राईससुद्धा अतिशय रिजनेबल आहे किंवा मग तुम्ही ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. जर आपल्याकडे अशा प्रकारचे इयरिंग असेल किंवा याहीपेक्षा वेगळे दुसरे कोणतेही एखादा हेवी इयरिंगचा सेट जर आपल्याकडे असेल तर ज्वेलरी निवडायला पटकन तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे मग अशा प्रकारच्या इयरिंगमध्ये आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही. कोणत्याही पारंपरिक सण उत्सवाला किंवा साडीवर एखादं ट्रॅडिशनल लुक तयार करण्यासाठी हे इयरिंग बेस्ट आहे. हे मी बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये घातलेले आहे, तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. अतिशय छान लुक तयार होते आणि विशेष म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. त्याचबरोबर हे सुद्धा एक स्टोनमध्ये असलेले इयरिंग आहे, जे की आपल्याला आपण कुठेही जायचं असलं ऐनवेळी तर पटकन पिक करू शकतो. जास्त काही हेवी लुक यापासून तयार होत नाही आणि विशेष म्हणजे दिसायला छान दिसते. एक मोराच्या आकाराची याची डिझाईन आहे आणि जर आपले इयरिंग हेवी असेल तर गळ्यात एखादं छोटंसं मंगळसूत्र किंवा एखादी सोन्याची चेन वगैरे घातली तरी लुक परफेक्ट होतो. त्यामुळे मग ॲटलिस्ट दोन ते तीन प्रकारमध्ये अशा प्रकारचे इयरिंग हे आपल्याकडे असायलाच हवे. आणि आता जो प्रश्न पडतो तो म्हणजे हे ज्वेलरी आपण कशी स्टोअर करायची, तर त्यासाठी जेव्हा आपण ज्वेलरी परचेस करतो तेव्हा अशा प्रकारचे बॉक्सेस आपल्याला इझिली मिळून जातात आणि जर मिळतही नसेल तर तुम्ही ते सेपरेटली त्यासाठी विकत घ्या, कारण अशा बॉक्समध्ये जेव्हा आपण ज्वेलरी ठेवतो तेव्हा ती कधीही खराब होत नाही, त्याचं पॉलिश वगैरे जात नाही, विशेष म्हणजे दीर्घकाळ टिकते, त्याची शाईन जशीच्या तशीच राहते. त्यामुळे मग वारंवार इन्व्हेस्ट करायची आपल्याला ज्वेलरीमध्ये गरज भासत नाही.
तर अशा प्रकारची बेसिक ज्वेलरी हे आपल्याकडे असायलाच हवी. ही ज्वेलरी कधीही आपण कुठल्याही सेट कोणत्याही आउटफिटसोबत मिक्स अँड मॅच करून वेअर करू शकतो आणि एक छान लुक तयार होते. ज्या आउटफिटमध्ये ज्या ज्वेलरीसोबत आपण कॉन्फिडंट फील करू तेच आपण वेअर करायला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत take care and bye bye.